सकाळी लवकर बाहेर पडलेलो तर मग वाटलं पोहे खावे. क्वालिटी पोह्यांसाठी थेट पोहोचलो सुदामाचे पोहे यांच्याकडे. इथे पोहोचल्यावर कळलं की यांच्याकडे तब्बल 9 प्रकारचे पोहे मिळतात. असे झाले की कुठले खावे कुठले नाही. मग सुरुवात केली आपल्या पारंपरिक कांदा पोह्यापासून. मग काय, चटक लागली आणि एकामागे माग यांचे कोकणी पोहे, दडपे पोहे, कुरकुरे पोहे, दही पोहे, मटकी पोहे, सांबर पोहे, तर्री पोहे, इंदोरी पोहे एवढे पोहे टेस्ट करून पाहिले. खतरनाकच टेस्ट आहे बघा. आणि यांच्या दही पोहे आणि तर्री पोह्याचा तर विषयच खोल. आणि यांची खासियत म्हणजे हे ॲट अ टाइम फक्त 20 प्लेट्स बनवतात. म्हणजे कसं आहे, आपल्याला क्वालिटी आणि फ्रेश पोहे मिळतात. कसं आहे तर टिळक चौक किंवा मधला मारुतीमध्ये तुम्ही कधी खरेदीसाठी आलात तर सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी नाश्ता करायला पाहिजे म्हणून हा स्पॉट तुम्हाला सांगितलाय. आणि प्रॉपर पत्ता यांचा इथे भुमकर फटाके आहे, त्यांच्या साईडलाच दुकान आहे. तसं पाहायला गेलं तर यांची वेळ सकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत आहे. मग काय, एकदम भारी जर गोष्ट ट्राय करायची असेल तर या आणि हे पोहे खाऊन बघा. खाल्ल्यावर तर तुम्ही नक्कीच आपलं नाव घ्याल.